नमस्कार मित्रांनो, शिक्षण सप्ताह 2024 अंतर्गत आणखी एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण सप्ताह जो राज्यामध्ये अतिशय धूमधडाक्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये सुरू आहे, त्यामध्ये दिनांक 27 जुलै 2024 शनिवारला कोणता विषय आहे, त्या अंतर्गत कोणते उपक्रम घ्यायचे आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण सप्ताह 2024 दिनांक 27 जुलै 2024 शनिवारला Eco Club for Mission Life Day हा विषय धरून आपल्याला या अंतर्गत काही उपक्रम घ्यायचे आहे. सोबतच आपल्याला वृक्षारोपण व इतर उपक्रम सुद्धा घ्यायचे आहे. तर याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
तर मित्रांनो, शिक्षण सप्ताह 2024 अंतर्गत परिशिष्ट क्रमांक 6 दिवस 6वा जो असणार आहे अतिशय महत्त्वाचा असणार आहे, दिनांक 27/7/2024 शनिवारचा. तर या अंतर्गत Eco Club for Mission Life Day हा विषय धरून आपल्याला काही उपक्रम घ्यायचे आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती आपण इथे जाणून घेणार आहोत. शाळेमध्ये नवीन इको क्लब स्थापन करणे आणि प्लॅन फॉर मदर या अभियानांतर्गत विद्यार्थी, त्यांची माता आणि धरणी माता यामधील नाते मजबूत होण्यासाठी शाळेत वृक्षारोपण मोहीम या दोन उपक्रमाचे शनिवार दिनांक 27/7/2024 रोजी आयोजन करणे. शाळेमध्ये Eco Club for Mission Life या थीम अंतर्गत प्लांट फॉर मदर अभियान आयोजित करण्यासाठी सूचना. तर या अंतर्गत ज्या काही सूचना आहेत त्या सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, वृक्षारोपण मोहिमेचे दिनांक 27/7/2024 रोजी शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे आयोजन करावे. शालेय परिसर, घर, सार्वजनिक ठिकाणे आणि मोकळ्या जागेत वृक्षारोपण करावे. शक्य झाल्यास जंगलतोड झालेल्या ठिकाणी ही विशेष मोहीम राबवण्यात यावी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेने किमान 35 रोपे लावावी. त्यानंतर आहे विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचा सक्रिय सहभाग. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचे गट करावेत आणि त्या गटामार्फत एकत्रित रोपे लावावीत. त्यामुळे विद्यार्थी, त्यांची माता आणि आजूबाजूचे पर्यावरण यामधील नाते मजबूत होईल. नावांचे फलक लावणे. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांच्या नावांचे फलक त्यांनी लावलेल्या रोपाजवळ लावावा. रोपाचे संगोपन करण्यासाठी जबाबदारी देणे. विद्यार्थ्यांनी त्यांनी लावलेल्या रोपांचे संगोपन करण्यासाठी इको क्लबचे शिक्षक, अध्यक्ष, सदस्यांनी आवश्यक मार्गदर्शन करावे. विद्यार्थ्यांमध्ये रोपांचे संगोपन करण्यासाठी आवश्यक जबाबदारीची जाणीव निर्माण होण्यासाठी त्यांनी लावलेल्या रोपांना पाणी, पोषण आणि प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळेल याची खात्री करावी. वरील उपक्रमाच्या अनुषंगाने जिओटॅग केलेले फोटो अपलोड करावे. शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे जिओटॅग केलेले फोटो सहभागी विद्यार्थी आणि लावलेल्या रोपांची संख्या शिक्षण मंत्रालय, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, भारत सरकार यांच्या खालील गुगल ट्रॅकवर लिंकवर अपलोड करावेत. तर मित्रांनो, यासाठी एक लिंक दिलेली आहे, त्यावर आपल्याला ते फोटो वगैरे अपलोड करायची आहे.
तर ती जी लिंक असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा शेअर करणार आहोत. तर बघा, त्यानंतर आहे सोशल मीडियावर व्यापक प्रसिद्धी देणे. या मोहिमेबद्दल समाजात जाणीव जागृती होण्याच्या व इतरांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने शाळांनी त्या दिवशी घेतलेल्या कार्यक्रमाचे फोटो #PlantForMother आणि #एकपेड माँकेनाम हे हॅशटॅग वापरून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड करावे. त्यानंतर आहे शाळेमध्ये मिशन लाईफसाठी इको क्लब स्थापना करण्याबाबतच्या सूचना. तर मित्रांनो, या अंतर्गत आपल्याला इको क्लबची स्थापनासुद्धा करायची आहे. बऱ्याच शाळांनी ते केलेली असेल कदाचित. तर बघा, शाळांनी मिशन लाईफसाठी इको क्लब विद्यार्थ्यांना अर्थपूर्ण पर्यावरणपूरक उपक्रम आणि प्रकल्प करण्यासाठी सक्षम करतात. हा एक मंच आहे ज्याद्वारे विद्यार्थी पालकांशी आणि परिसरातील समूहाच्या मदतीने पर्यावरणाला अनुकूल व जबाबदार वर्तन शैलीला प्रोत्साहित करते. इको क्लब हे विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातील पर्यावरणविषयक संकल्पना आणि कृती जाणून घेण्यास सक्षम करतात. केंद्राच्या निर्देशानुसार राज्यातील 8232 शाळा व CBSE व इतर व्यवस्थापनाच्या 5386 शाळांनी इको क्लबची स्थापना करावी. मिशन लाईफसाठी इको क्लबची स्थापना. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता वाढवण्यासाठी ज्या शाळेमध्ये इको क्लबची स्थापना केलेली नसेल त्या उर्वरित सर्व व्यवस्थापन व सर्व माध्यमाच्या शाळांनी मिशन लाईफसाठी इको क्लब स्थापन करावेत आणि इको क्लब पोर्टलवर नोंदणी करावी. नेतृत्व. शाळेचे मुख्याध्यापक हे मिशन लाईफसाठी इको क्लबचे प्रमुख मार्गदर्शक असतील आणि इको क्लब अंतर्गत सर्व उपक्रमाची आणि शैक्षणिक प्रगतीची देखरेख करतील. समन्वयकाची जबाबदारी. मिशन लाईफसाठी इको क्लबचे समन्वयक म्हणून कामकाज करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळेतील पदवीधर शिक्षक किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक यांची नियुक्ती करावी. या शिक्षकाकडे इको क्लबच्या दैनंदिन कामकाज आणि समन्वयाची जबाबदारी देण्यात यावी. हे समन्वयक इको क्लबचे प्रकल्प, शैक्षणिक कार्यक्रम आणि सहभागी यांच्या तपशीलवार नोंदी ठेवून नियमितपणे शाळेच्या मुख्याध्यापकांना पुनरावलोकनासाठी सादर करतील. मिशन लाईफसाठी इको क्लबची रचना. तर त्याची रचना कशी असणार आहे ते आपण जाणून घेऊ. तर बघा, इको क्लबमध्ये प्रत्येक इयत्तेतील 4-5 विद्यार्थी असतील. मिशन लाईफसाठी इको क्लबचे अध्यक्ष म्हणून एका विद्यार्थ्याची नियुक्ती केली जाईल. शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे SMC सदस्य आणि इतर कर्मचारी सदस्यांना इको क्लबच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यास आणि त्यांचा पाठिंबा देण्यास प्रोत्साहित करावे. ऊर्जा संवर्धन, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन इत्यादी विशिष्ट विषयावर आधारित उपसमित्यांची स्थापना करावी. इको क्लब अंतर्गत का उपक्रमाचा आढावा व नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एकदा बैठकीचे आयोजन करावे. प्रत्येक बैठकीचे इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना देण्यात यावे. तर मित्रांनो, दिनांक 27/7/2024 शनिवारला आपल्याला जो उपक्रम घ्यायचा आहे शिक्षण सप्ताह या दरम्यान, तो असणार आहे Eco Club for Mission Life Day. आणि या अंतर्गत बरेचसे उपक्रम आपल्याला घ्यायचे आहे. कोणकोणते घ्यायचे आहे, कसे घ्यायचे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण इथे जाणून घेतलेली आहे. महत्त्वाचं असणार आहे वृक्षारोपण आणि इको क्लबची स्थापना. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.